23 मे 2019 देशात लोकसभा निवडणुकांचा निकाल जाहीर होत होता. महाराष्ट्रातही लढाई अटीतटीची होती. कित्येक जागांचे निकाल स्पष्ट झाले. भाजप शिवसेना युतीनं महाराष्ट्रातून आघाडी मिळवली होती, पण एका जागेच्या निकालाकडे सगळ्यांचंच लक्ष लागलेलं. हा निकाल होता चंद्रपूरच्या जागेचा. इथं सामना होता काँग्रेसचे बाळू धानोरकर विरुद्ध भाजपचे hansraj ahir. 23 मेच्या रात्री उशिरा निकालाचं चित्र स्पष्ट झालं आणि काँग्रेसच्या बाळू धानोरकरांनी बाजी मारली. 2019च्या लोकसभा निवडणुकीत काँग्रेसनं महाराष्ट्रातून जिंकलेली आणि महाराष्ट्रात भाजपनं काँग्रेसकडून हरलेली एकमेव जागा होती चंद्रपूर. कट टू 2024च्या लोकसभा निवडणुका. भाजपनं राज्यात मिशन 45+ आखलं. सगळ्यात आधी उमेदवारांची यादी जाहीर केली आणि याच यादीत चंद्रपूरचा उमेदवार घोषित केला, राज्याचे कॅबिनेट मंत्री सुधीर मुनगंटीवार. मग महायुतीकडून राज्यातला पहिला अर्जही चंद्रपूरमध्ये मुनगंटीवारांचाच भरण्यात आला. दुसऱ्या बाजूला या एकमेव जिंकलेल्या जागेबद्दल काँग्रेसमध्ये वाद दिसून आला. दिवंगत खासदार बाळू धानोरकर यांच्या पत्नी आमदार प्रतिभा धानोरकर यांनी इथून उमेदवारीची मागणी केली. राज्याचे विरोधी पक्षनेते vijay wadettiwar यांच्या कन्या शिवानी वडेट्टीवार यांनीही इथून उमेदवारीची मागणी केली. दोन्ही इच्छुकांमध्ये सोशल मीडिया वॉर रंगलं, पत्रव्यवहार झाले, दिल्लीत भेटीगाठी झाल्या आणि अखेर प्रतिभा धानोरकर यांना उमेदवारी जाहीर झाली. त्यामुळं दोन्ही बाजूचं चित्र क्लिअर झालं असलं तरी मतदारसंघातली समीकरणं, मुद्दे, नाराजी आणि बेरजेचं राजकारण याचं चित्र काय आहे, नेमकं कोण कोणाला जड जातंय पाहूयात या व्हिडिओमधून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय BolBhidu. उमेदवारी मिळवण्याच्या लढाईत झालेलं राजकारण प्रतिभा धानोरकरांना बॅकफूटवर नेणारं ठरलं, कारण जागेचा वाद हायकमांडकडे पोचलाच, पण तोवर सुधीर मुनगंटीवारांच्या प्रचाराला सुरुवातही झाली. त्यात पक्षातल्या लोकांनी दिलेल्या मानसिक त्रासामुळे माझ्या पतीचा मृत्यू झाला या धानोरकरांच्या विधानामुळे सहानुभूतीचा मुद्दा हायलाईट झाला, पण पक्षांतर्गत नाराजीची गणितं वाढली. मुनगंटीवार विरुद्ध धानोरकर या सामन्यात सहानुभूतीचा मुद्दा महत्त्वाचा ठरणार असला तरी तो एकमेव मुद्दा नक्कीच नाही. मग मुख्य मुद्दे असतील कुठले, तर यासाठी आपल्याला बघावी लागेल दोन्ही उमेदवारांची पक्षीय ताकद. चंद्रपूर लोकसभेत 6 विधानसभा मतदारसंघ येतात. यातल्या वणी, अरणी आणि बल्लारपूर मतदारसंघात भाजपचे आमदार आहेत. बल्लारपूरमध्ये स्वतः सुधीर मुनगंटीवार मागच्या 3 टर्म पासून आमदार आहेत, तर चंद्रपूर मतदारसंघात अपक्ष आमदार असलेले किशोर जोरगेवार सध्या महायुती सोबत आहेत. काँग्रेसकडे राजुऱ्याचे आमदार सुभाष थोटे आणि वरोराच्या आमदार स्वतः प्रतिभा धानोरकर अशी ताकद आहे. त्यामुळे पक्षीय बलाबल 6 पैकी 4 आमदार भाजपकडे आणि 2 आमदार काँग्रेसकडे असं आहे.
पण या पलीकडे जाऊन मतदारसंघाचा इतिहास बघायचा झाला तर चंद्रपूर हा कधी काळी काँग्रेसचा बालेकिल्ला समजला जायचा. 1996 मध्ये हंसराज अहिर यांनी तो भाजपकडे खेचला. मग त्यानंतर 2 टर्म काँग्रेस आणि मग 2004 पासून 3 टर्म भाजपचे हंसराज अहिर इथले खासदार झाले. 2019ला शिवसेनेच्या बाळू धानोरकर यांनी काँग्रेसकडून निवडणूक लढवत विजय मिळवला असला तरी त्यांचं मताधिक्य 44,000 होतं. पण बाळू धानोरकर यांचं निधन, आता रिंगणात असलेले दोन्हीकडचे नवे उमेदवार यामुळे चित्र मोठ्या प्रमाणावर बदलू शकतंय. मतदारसंघ वाईज बघायचं म्हणलं तर मागच्या वेळी वणी आणि अरणी या दोन मतदारसंघातच भाजपला लीड होतं. यवतमाळ जिल्ह्यात येणाऱ्या या मतदारसंघांमध्ये यावेळीही भाजपला अनुकूल वातावरण असल्याचं सांगण्यात येतंय. पण मागच्या वेळी वणीत भाजपला फक्त 1000 मतांचं लीड मिळालं होतं. त्यामुळं इथं लढाई चुरशीची होऊ शकते. पण खरं बलाबल ठरेल ते चंद्रपूर जिल्ह्यातल्या उर्वरित 4 मतदारसंघांवर. बल्लारपूर हा मुनगंटीवारांचा बालेकिल्ला, तर चंद्रपूरमधूनही ते 3 टर्म आमदार होते. तर वरोरा हा धानोरकर कुटुंबाचा बालेकिल्ला समजला जातो आणि सुभाष धोटे यांचं राजुरामध्ये चांगलं वजन आहे. त्यामुळं कागदावरची लढाई अटीतटीची वाटत असली तरी स्वतः बाळू धानोरकर उमेदवार नसणं आणि भाजपनं मुनगंटीवारांसारखा अनुभवी उमेदवार देणं या गोष्टी डिसाइडिंग फॅक्टर ठरू शकतात. त्यानंतर पुढचा मुद्दा बघायला हवा तो जातीय समीकरणांचा. प्रतिभा धानोरकर या कुणबी समाजातून येतात, तर सुधीर मुनगंटीवार हे कोमटी समाजातून. चंद्रपूरची समीकरणं पाहिली तर इथं कुणबी समाजाची मतदारसंख्या मोठ्या प्रमाणावर असल्याचं सांगण्यात येतं. गतटर्मच्या निवडणुकीत कुणबी समाज एक गठ्ठा बाळू धानोरकर यांच्या पाठीमागं उभा राहिला होता. त्यात त्यांना मुस्लिम आणि दलित मतांची साथ मिळाली. याही वेळी कुणबी मतदारांचा प्रतिभा धानोरकर यांना मोठ्या प्रमाणावर फायदा होईल असं सांगण्यात येतंय. पण त्यांच्या अडचणी वाढू शकतात या कुणबी मतदारांशिवाय असणाऱ्या ओबीसी मतदारांमुळे. चंद्रपूर लोकसभेत तेली समाजाची मतं मोठ्या प्रमाणावर आहेत. काँग्रेसनं पूर्व विदर्भात तेली समाजाच्या एकाही व्यक्तीला न दिलेली संधी हा चंद्रपूरच्या तेली समाजातल्या नाराजीचा मुद्दा आहे. सोबतच काँग्रेसनं 4 कुणबी उमेदवारांना संधी दिल्यानं कुणबी मतदारांइतकीच संख्या असलेल्या नॉन कुणबी ओबीसी मतदारांची भूमिका अडचण वाढवणारी आहे. चंद्रपूरमध्ये कुणबी आणि नॉन कुणबी मतदारांसोबतच आणखी 2 महत्त्वाची पॉकेट्स आहेत. पहिला विषय आदिवासी समाजाच्या मतदारांचा. भाजपनं या मतदारांमध्ये केंद्र आणि राज्य पातळीवर चांगला होल्ड मिळवला आहे. मागच्या निवडणुकीतही हे एक गठ्ठा मतदान भाजपला झालं होतं. त्यात मुनगंटीवारांचा वैयक्तिक संपर्क आणि कामं यावेळी भाजपला आदिवासी मतदारांमध्ये प्लसमध्ये नेऊ शकतात. दुसरा विषय म्हणजे इथले अमराठी मतदार.
चंद्रपूरमध्ये हिंदी भाषिक 1 लाख, तेलुगू भाषिक 1 लाख आणि बंगाली भाषिक 50,000 मतदार असल्याचं सांगण्यात येतं. ही सगळी अमराठी मतं ही भाजपची पारंपरिक वोट बँक आहे. त्यातही कोमटी समाजाचा तेलुगू भाषिकांमध्ये चांगला प्रभाव आहे. मराठा समाजाला कुणबीमधून आरक्षण देण्याच्या मागणीला चंद्रपुरातून विरोध झाला होता. ओबीसी समाजानं इथं आंदोलनाचं अस्त्रही उगारलं होतं, जे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः उपस्थित राहून सोडवलं. त्यामुळं ओबीसी, अमराठी, आदिवासी आणि काही प्रमाणात कुणबी मतं असं बळ मुनगंटीवारांच्या मागं उभं राहू शकतं. तर एक गठ्ठा कुणबी मतं, दलित आणि मुस्लिम मतं या बेरजेवर धानोरकरांना लढाईत उतरावं लागेल. यातला मुख्य अडथळा म्हणजे धानोरकरांना धनोजे कुणबी समाजाची नाराजी दूर करावी लागेल. कारण धनोजे कुणबी समाजाच्या नेत्यांनी प्रतिभा धानोरकर अर्ज भरताना लावलेली अनुपस्थिती हा बातम्यांचा विषय ठरला होता. स्थानिक पत्रकारांच्या मते यंदाच्या निवडणुकीत जातीचा मुद्दा आघाडीवर आला तर प्रतिभा धानोरकर यांना कुणबी मतदारांची साथ मिळेल, पण नॉन कुणबी मतदारांकडून होणारं डॅमेज जास्त असेल. कारण जातीची अस्मिता चर्चेत असेल तर ही मतं भाजपकडे शिफ्ट होऊ शकतात. यंदाच्या लोकसभा निवडणुकीत चंद्रपूरमध्ये नाराजी आणि बेरजेची गणितही महत्त्वाचे ठरणार आहेत. आधी बोलू नाराजीबद्दल. आता अंतर्गत नाराजीच्या बातम्या दोन्ही बाजूंनी आहेत, पण महत्त्वाचं आहे नाराजांची ताकद आणि नाराजी दूर करण्याची पद्धत. प्रतिभा धानोरकर उमेदवारी मिळाल्यावर माध्यमांशी बोलल्या तेव्हा त्यांनी काँग्रेस नेत्यांची नावं घेऊन त्यांचे आभार मानले. पण या नेत्यांमध्ये एक नाव नव्हतं, vijay wadettiwar यांचं. यावर वडेट्टीवारांनी त्या गडबडीत नाव घ्यायचं विसरले असतील अशी प्रतिक्रिया दिली. त्यामुळं काही फरक पडत नाही असंही ते म्हणाले. पण त्यानंतर प्रतिभा धानोरकर अर्ज भरत असताना वडेट्टीवार यांची अनुपस्थिती हायलाईट झाली. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोलेही धानोरकर यांचा अर्ज भरताना उपस्थित राहिले नाहीत. पण गडचिरोलीच्या नामदेव किरसान यांचा अर्ज भरताना काँग्रेसचे हे दोन्ही नेते उपस्थित राहिले. vijay wadettiwar हे चंद्रपूर सोबतच विदर्भातले काँग्रेसचे महत्त्वाचे नेते म्हणून ओळखले जातात. विरोधी पक्षनेतेपद, पक्ष संघटनेवरचा होल्ड आणि त्याहीपेक्षा महत्त्वाचं म्हणजे कुणबी शिवाय येणाऱ्या ओबीसी मतदारांमध्ये असलेला प्रभाव ही वडेट्टीवारांची ताकद आहे. त्यामुळे त्यांची नाराजी धानोरकरांपुढचं आव्हान वाढवू शकते. आता भाजपच्या नाराजीबद्दल बोलायचं झालं तर दोन नावं समोर येतात. यावेळी उमेदवारी न मिळालेले माजी केंद्रीय राज्यमंत्री hansraj ahir आणि अपक्ष आमदार किशोर जोरगेवार. अहिर यांनी 2019ला पराभव झाल्यानंतर बल्लारपूरमधून न मिळालेल्या लीडवर बोट ठेवलं होतं. याही वेळी ते उमेदवारीसाठी इच्छुक होते, पण असं असलं तरी हंसराज अहिर पक्षनिष्ठेवर ठाम राहतील असं सांगण्यात येतंय. कारण याआधी पक्षानं त्यांना 4 वेळा खासदारकीची संधी, केंद्रात मोठी जबाबदारी दिली आहे. त्यातच मुनगंटीवारांना मदत करून पुनर्वसनासाठी चांगला पर्याय मिळवण्याचा ऑप्शन अहिर यांच्याकडे असल्याचंही सांगण्यात येतं. त्यामुळे अहिर यांच्या नाराजीच्या फक्त चर्चाच राहतील असं बोललं जातंय. कारण त्यांनी स्वतः मुनगंटीवार योग्य उमेदवार आहेत, त्यांचं लीड आत्ताच सांगितलं तर तो अहंकार ठरेल असं वक्तव्य केलं आहे. दुसऱ्या बाजूला महायुतीसोबत असलेले अपक्ष आमदार किशोर जोरगेवार नाराज असल्याच्या चर्चा असल्या तरी त्यांच्या विरुद्ध स्वतः मुनगंटीवार यांनी शड्डू ठोकला आहे. जोरगेवार यांच्या समर्थकांची भूमिका बदलली पाहिजे अशी आग्रही मागणी करत त्यांनी स्वतःच्या कार्यकर्त्यांना इथून बळ दिलं आहे. त्यातही जोरगेवार अँटी इन्कम्बन्सी आणि सगळ्याच पक्षांनी दिलेला पाठिंबा यामुळं आमदारकीला निवडून आले होते. त्यामुळं त्यांची फारशी वैयक्तिक ताकद चंद्रपूरमध्ये नाही असं स्थानिक पत्रकार सांगतात. त्यातही चंद्रपूरमध्ये स्वतः मुनगंटीवार 3 टर्म आमदार होते, त्यामुळं जोरगेवार यांची नाराजी थेट फटका देणारी नाही असं मत व्यक्त केलं जातं. नाराजी सोबतच महत्वाची आहे ती बेरीज. काँग्रेस आणि भाजप दोन्हीकडे निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर प्रवेश झाले असले तरी बेरजेच्या राजकारणात आघाडी घेतली ती भाजपनं. गतटर्मच्या इलेक्शनला चंद्रपूरमध्ये वंचितचे उमेदवार राजेंद्र महाडोळे यांनी 1,11,000 मतं घेतली होती. हंसराज अहिर यांच्या 44,000 झालेल्या पराभवात हा महत्त्वाचा फॅक्टर ठरला होता. पण फेब्रुवारी 2024 मध्ये महाडोळे यांनी भाजपमध्ये प्रवेश केला. महाडोळे हे माळी समाजातून येतात, त्यामुळं माळी समाजाचं गेल्यावेळी मायनस झालेलं 50,000च्या जवळपासचं मतदान यावेळी भाजपला जोडून घेता येऊ शकतं. वंचितनं यंदा राजेश बेले यांना उमेदवारी दिली आहे. बेले हे तेली समाजाची मतं घेणार की दलित आणि मुस्लिम समाजाची हे आता महत्त्वाचं ठरेल. आणखी एक मुद्दा यंदाच्या निवडणुकीत महत्त्वाचा असेल तो म्हणजे वैयक्तिक करिश्मा. धानोरकर यांच्या मागे बाळू धानोरकर यांच्या निधनानंतर तयार झालेली सहानुभूती नक्कीच आहे, पण सहानुभूतीचं मतांमध्ये रूपांतर करायला पक्ष संघटनेचं बळ मिळवणं त्यांच्यासाठी महत्त्वाचं असेल. यात त्यांना सगळ्यात मोठी अडचण असेल ती पक्षातल्या अंतर्गत नाराजीची. संघटनेतून पाठिंबा नसेल तर वरोरा या आपल्या बालेकिल्ल्याच्या बाहेर त्या बूथ मॅनेजमेंट कसं करणार हा प्रश्न आहेच. बल्लारपूरमधून मिळवलेलं 31,000चे लीड बाळू धानोरकरांसाठी 2019च्या लोकसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेलं. पण आता स्वतः सुधीर मुनगंटीवारच उमेदवार असल्यानं त्यांची ताकद फक्त सहानुभूतीच्या लाटेवर भेटता येणार का हाही प्रश्न उभा राहतो. दुसऱ्या बाजूला पक्ष संघटनेवर असलेला होल्ड ही सुधीर मुनगंटीवार यांना प्लसमध्ये नेणारी गोष्ट ठरू शकते. मंत्रिपदाच्या संधीमुळे केलेली कामं, राजकारणातला प्रदीर्घ अनुभव आणि पालकमंत्री म्हणून जबाबदारी सांभाळल्यानं प्रत्येक ठिकाणच्या लोकांसोबत असलेला संपर्क ही मुनगंटीवारांची जमेची बाजू आहे. त्यात त्यांनी प्रचाराची ऑर्गनाइज सिस्टीम लावली. अगदी फार मतदान नसलेल्या तेलुगू शिंपी समाजाची बैठक घेण्यापासून बूथ मॅनेजमेंटची सूत्र हलवण्याच्या दृष्टीनं पावलं टाकण्यापर्यंत सुधीर मुनगंटीवार पत्ते ओपन करतायत. पण प्रतिभा धानोरकर यांना मात्र पक्षातली अंतर्गत नाराजी ओलांडून स्वतःची ताकद पणाला लावायचं आव्हान अगदी पहिल्या टप्प्यातच टॅकल करावं लागतंय. तुम्हाला काय वाटतं, chandrapur lok sabha मतदारसंघातलं चित्र नेमकं कसं बदलेल? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.